इचलकरंजीत चोरी प्रकरणाचा उलगडा, पोलिसांच्या तडाखेबंद कारवाईत मुद्देमाल हस्तगत. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावत शिवाजीनगर पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. या कारवाईत एकूण दोन लाख एक हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून एक आरोपीस अटक करण्यात आली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे तक्रार दाखल झाली होती. तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार दिनांक पाच व सहा मे दरम्यान त्यांच्या दुकानातून अज्ञात इसमाने रोख रक्कम चोरी केली होती. पोलीस अधीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक दिनकर पाटील व उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सावंत यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी पाटील, उपनिरीक्षक महादेव माने, पोलीस उपनिरीक्षक सुकुमार बरगाले व त्यांच्या टीमने तांत्रिक तपासाद्वारे आरोपी ऋषिकेश मल्लिकार्जुन सपली, वय वर्ष पंचवीस, राहणार बंडगर माळ, ज्ञानेश्वर गल्ली, इचलकरंजी यास अटक केली आहे. तपासात आरोपीकडून चोरीला गेलेली रोख रक्कम दोन लाख एक हजार चारशे रुपये हस्तगत करण्यात आले आहे. आरोपीविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मालमत्तेच्या गुन्ह्याची नोंद असून अधिक तपास सुरू आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.